खरंच होतं ते. मी दिवाळीत गावाला जायचं ठरवलं होतं, तर त्याची तिकीटं महिनाभर आधी काढून ठेवली होती. त्यानंतर माझ्या मैत्रिणीनं जो प्रश्न केला त्यानं अगदी मूलभूत विषयालाच तिनं हात घातला. ती म्हणाली, आपल्यापैकी किती जणांना दिवाळीचं खरं महत्त्व माहिती आहे? दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव असं का म्हणतात ते किती जणांना माहिती आहे? या सणाविषयी आपल्या धर्मग्रंथांमध्ये काय सांगितलं आहे? खरं बोलायचं तर त्याविषयी कोणालाही काहीही देणं घेणं नाही. आपल्या देशातील प्रत्येक राज्यात या सणाविषयी एक खास कथा सांगितली जाते. या सर्व कथा महाभारतातून आणि कृष्णाच्या कथेतून घेतलेल्या आहेत. पण त्या किती जणांना माहीत असतात? कदाचित तिला घरची आठवण येत असेल असं मला वाटलं. या परिस्थितीत आपण तिला तिच्या घराच्या चार भिंतींमधून बाहेर नेलं पाहिजे असं माझ्या मनात आलं. चल, आपण रेणूकडे नाहीतर मृदुलाकडे जाऊ, मी म्हणाले. या दोघी आमच्या जुन्या आणि जिवलग मैत्रिणी होत्या. नाहीतर आजकाल मला माहिती नसलेले व्यक्तीसुद्धा माझ्या मैत्रिणी असल्याचा दावा करतात. पण रेणू आणि मृदुला तशा मात्र तशा नव्हत्या. त्यांच्याकडे हिला घेऊन गेलं तर हिचं हे नैराश्य जरा कमी होईल असा मी विचार केला. पण तिनं जे काही सांगितलं ते ऐकून मला आश्चर्यच वाटलं. नको, रेणू अगदी कंटाळून गेली आहे, माझी मैत्रीण मला म्हणाली. ती एका मोठ्या कंपनीत HRD हेडचं काम करते आणि या दिवाळीच्या दिवसात तिला इतक्या माणसांची खातिरदारी करावी लागते की ती दमून जाते. त्यामुळे ती गोव्याला सुट्टीसाठी गेली आहे. ती कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये उतरली आहे, पण मी हे कुणाला सांगू नये असं तिनं मला बजावलं आहे. हे ऐकून मला नवलच वाटलं. दिवाळीच्या वेळी घरातून कुठेतरी निघून जाणं विश्रांतीसाठी? माझ्या मैत्रिणींचं बोलणं संपलं नव्हतं. आणखी एक डोकेदुखी असतेच. काही नातेवाईक भेटवस्तू घेऊन येतात, मग आपल्याला सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी आणावंच लागतं. तो एक वैतागच होऊन बसलाय. मी गेल्या वर्षी मिळालेल्या भेटवस्तू अजून उघडलेल्याच नाहीत. कदाचित यावर्षी दुसऱ्या कुणाला तरी द्यायला उपयोगी पडतील म्हणून. सुकामेव्याच्या बॉक्सेस, कॅन्डल स्टँड्स आणि मिठाईच्या बॉक्सेस. मला तर अगदी कंटाळा आलाय. आपण सगळे म्हातारे होत चाललोय. या कोलेस्ट्रॉलने भरलेल्या, कॅलरीने भरलेल्या गोष्टी आपल्या शरीराला चांगल्या नव्हेतच. मग तू त्यांचं काय केलंस? मी विचारलं. मी त्या एका अनाथाश्रमाला दिल्या. निदान त्या गरीब मुलांना तरी खाण्याचा आनंद मिळू दे. तिने ती मेवा मिठाई कोणत्या अनाथाश्रमाला दिली त्याची मला उत्सुकता वाटली. तिने एका प्रसिद्ध अनाथाश्रमाचं नाव सांगितलं.
दिवाळीला भेट म्हणून दिलेल्या मिठाया आणि मेणबत्त्यांचं नक्की काय होतं ते आता मला कळलं. त्यावर कोणत्या तरी धर्मादाय संस्थेचं लेबल लावून त्या सरळ बाजारात विकल्या जातात. निधी जमा करण्याची किती छान पद्धत ही. याचा अर्थच त्या अनाथ आश्रमातील छोट्या छोट्या मुलांना दिवाळीला सुद्धा मेवा मिठाई खायला मिळतच नाही. संगीत महोत्सवाच्या वेळचा माझा अनुभव याहून खूपच वेगळा, पण तितकाच बोलका होता. आजकाल बरेच वेळा मला संगीत सभा, तत्त्वज्ञानाची व्याख्याने, नाहीतर चॅरिटी शोचे उद्घाटन करण्यासाठी बोलावणे येतात. अनेकदा तर असंही होतं की त्याच्या विषयामध्ये मला काडी इतकीही गती नसते. पण मी जर निमंत्रण स्वीकारण्यास नकार दिला तर लोकांना वाईट वाटतं किंवा राग येतो. मग मी असं निमंत्रण स्वीकारते, पण व्यासपीठावर येऊन भाषण मात्र करणार नाही अशी अट घालते. मी नुकतीच अशा एका महोत्सवाला गेले होते. मला तिथे केवळ संगीताचा आस्वाद घ्यायचा होता. मी मुद्दाम उशिरा गेले आणि मागच्या रांगेत जाऊन बसले. कुणी मला ओळखलं नाही म्हणून मला बरंच वाटलं. प्रेक्षागारात निवृत्त अधिकारी, मध्यमवयीन गृहिणी आणि वृद्ध स्त्रिया होत्या. पण संपूर्ण प्रेक्षागृहात तरुण मंडळी कुठेच दिसत नव्हती. माझ्या पुढच्या रांगेत दोन मध्यमवयीन गृहिणी बसल्या होत्या. त्या माझ्या जवळच बसलेल्या असल्याने त्यांचं संभाषण माझ्या कानावर पडलं. त्या दोघी स्त्रिया धर्मावरम साड्या नेसल्या होत्या. पांढऱ्या केसात त्या मोगऱ्याचे गजरे माळून आल्या होत्या. चांगल्या टवटवीत दिसत होत्या. आजकाल उपवर मुलींना सुयोग्य वर मिळणं किती मुश्किल झालंय, हा त्यांच्या संभाषणाचा विषय होता.